सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.
माझ्या वार करी पाट समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झाल जपमाळ मन चिपळ्यानी टाळ.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिणाम सप्ताह, मौजे शेळकेवाडी, पिंपळोली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आणि या सोहळ्याला अमृताश्रम स्वामी महाराजांचे आशीर्वाद, शुभेच्छा, सदिच्छा आणि त्यांची पावन उपस्थिती आपल्याला लाभत असते. त्याचबरोबर या सोहळ्याच्या निमित्ताने आणखी एक असा दुग्ध शर्करा योग मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनील अण्णाजी शेळके साहेब आवर्जून या सोहळ्याला भेट देण्यासाठी आणि ग्रामस्थांच्या विनंतींचा मान ठेवून आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमदार साहेबांचं मन
शेळकेवाडीला जायचं ठरवत होतो. बाबा माझ्या मावळ तालुक्यात सुद्धा एवढी मोठी भावकी नाही आहे, पण आज शेळकेवाडीत आल्यावरती विचारलं किती घरं आहेत, सांगितलं चाळीस बेचाळीस घरं आहेत, बरोबर ना? चाळीस पंचेचाळीस घरं आहेत. मावळात एवढी पण आमच्या भरणार नाही. परंतु तुमच्या सर्वांचं प्रेम, तुम्ही सर्वांनी देखील मनापासून आग्रह करत होते. आमचे बाबाजी शेठसुद्धा बरेच दिवसापासून चाललं होतं की एक दिवस वाडीला येऊन जा. आज येण्याचा योग आला. खरं तर अखंड हरिनाम सप्त्याचा आपण सर्वजण या ठिकाणी भक्तिभावानं दिवस साजरा करताय. उद्याचा काल्याचा दिवस आहे. महादेवाची, पांडुरंगाची भक्ती आपण एक आराधना या सप्त्याच्या माध्यमातून करताय. खरं तर कोरोनासारखं एक मोठं संकट संपूर्ण राज्यावरती, देशावरती देखील ओढवलं आहे आणि या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये आपल्याला देखील प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक जे काही सोहळा आहे हा सोहळा देखील आपल्याला मर्यादा ठेवून करण्याची वेळ आली आहे. मी देखील बाबा गेले अनेक वर्षापासून मावळ तालुक्यात वेगवेगळे सप्ते आयोजन करतो. आज माझ्या मावळ तालुक्यातील बरेच संप्रदायामध्ये वडीलधारी आमच्या हरिभक्त परायण बरेचसे मंडळी या ठिकाणी आज पाहायला पाहायला मिळत आहेत. शेवटी आपला पुणे जिल्हा वारकरी आणि साधू संतांची भूमी असलेला पवित्र आणि पुण्य असा जिल्हा आहे.
या जिल्ह्याला साधू संतांची, वीरांची भूमी म्हणून देखील ओळखलं जातं आणि ह्याच भूमीमध्ये आपण सर्वजण एक परंपरा जपण्याचं काम करतोय. मी मनापासून सर्व आयोजकांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज खरं तर यायला देखील उशीर झाला आहे, पुढच्या वेळेला आल्यावरती नक्कीच आमची शेळके भावकी कोण कोण आहे ती सुद्धा पाहायला निवांत येईल, पण तुम्ही जेवायला बोलवलं तरी येईल. आता एवढं लांब यायचं म्हणल्यावरती ठीक आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं देखील एक काम करण्याची विधिमंडळामध्ये सदस्य म्हणून देखील मला संधी मिळालेली आहे. मी नक्कीच आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देखील शुभेच्छा देत असताना एक शेळके नावाचा एक सदस्य म्हणून काम करतोय आणि हे काम करत असताना माझ्या भावकीचं किंवा या तालुक्याचं, या जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करील आणि आपल्याला देखील एक चांगलं काम करून जो न्याय देता येईल तो न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करील. हेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो. आपण बोलवलं, मान सन्मान केलात, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.
झाला वारकरी पाठ समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ मन चिपळ्याने टाळ.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिणाम सप्ताह मौजे शेळकेवाडी पिंपळोली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.